सांगली शहरातील Surajmal Lunkad Art Gallery, Engineers and Architects Association Hall, Sawant Plots, Gulmohar Colony, Mali Chitramandir नजीक येथे कोल्हापूर येथील स्वयंशाळेतील विशेष विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पेंटिंगचे प्रदर्शनाचे उद्घाटन इंजिनियर आणि आर्किटेक्चर प्रमोद चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमोद चौगले म्हणाले की दिनांक 6पासून हे प्रदर्शन सुरू करण्यात आले आहे. हे प्रदर्शन 7 व 8 डिसेंबर 2024 रोजी सांगलीत आहे. अत्यंत कलात्मक पेंटिंग्स असलेल्या या स्वयं आर्ट फेस्टिवलला आपण अवश्य भेट द्यावी व या विशेष मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यावे, असे मत प्रमोद चौगले यांनी व्यक्त केले. यावेळी क्रीडेचे अध्यक्ष जयराज सगरे, केदारनाथ टाकळीकर, क्रीडाईचे सचिव दिलीप पाटील, इब्राहिम मुल्ला, सुरेश केळीपारे, जयेश हरिया, रेड क्रॉस कोल्हापूरचे चेअरमन श्रीनिवास मालू, रेड क्रॉस कोल्हापूरचे सचिव निरंजन वायचळ, अमरदीप पाटील आदी उपस्थित होते. यावेळी दीपप्रज्वलन इंजिनियर आणि आर्किटेक्ट प्रमोद चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. स्वयं आर्ट फेस्टिवलमध्ये स्वयंशाळेतील विशेष विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पेंटिंग पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
नमस्ते. स्वयं या अतिशय विशेष मुलांकडनं चालू असलेला पेंटिंगच्या एक्झिबिशनचं आज इथं उद्घाटन झालेलं आहे. नेहमीच्या पेंटिंग करणाऱ्या लोकांपेक्षा सुद्धा अतिशय सुंदर पेंटिंग्स त्या मुलांनी केलेली आहेत आणि याच्या विशेष मला असं वाटतं की त्यांचा जो तिसरा सेन्स जागृत असतो, तो इतका स्ट्रॉंग जागृत असतो की त्याच्यातनं त्यांच्या कल्पना प्रचंड मोठ्या प्रमाणात भरारी घेतात आणि यामुळे हे पेंटिंग्स खूप चांगल्या पद्धतीनं इथं डिस्प्ले झालेली आहेत. सांगलीकरांसाठी हा मुद्दाम एक चांगला स्कोप आहे की ज्यांना अतिशय अल्प दरात फक्त मुलांचं कौतुक करणे ही एकमेव भावना ती पेंटिंग घेण्यामध्ये आहे. आणि म्हणून मी अपील करतो की या सगळ्या मुलांना आपल्याला जर थोडीशी जरी साथ द्यायची असेल तर इथे या, पेंटिंग बघा, आनंद मिळवा आधी आणि काही खरेदीसुद्धा करा की ज्याच्यातनं त्यांचा आनंद द्विगुणित होईल. अशाच पद्धतीनं हे पेंटिंग इथं केलेलं आहे. स्वयं रेड क्रॉस सोसायटी, आभाळमाया फाउंडेशन आणि इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशन सांगली या सगळ्यांच्या वतीनं आपण इथं हे प्रदर्शन भरवलेलं आहे. लोकांनी याचा खूप खूप मोठ्या प्रमाणात उपयुक्तता घ्यावी आणि या मुलांना सपोर्ट करावा. धन्यवाद.
कितीपर्यंत?